नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. तर बिग बॉसचा नवीनच नुकताच प्रोमो समोर आलेला आहे. तर या प्रोमोमध्ये बिग बॉसने घरातल्या सगळ्या सदस्यांना सांगितलेलं आहे, आपल्याला ज्या व्यक्तीचे मत व्यवस्थित वाटत नाही किंवा योग्य वाटत नाही त्या दोन व्यक्तींना तुम्ही टार्गेट करायचं आहे आणि टार्गेट करून त्यांना नॉमिनेट करायचं आहे. असं सांगितल्यावरती सगळे सदस्य आपापल्या कार्याला लागलेले आहेत. सगळे एक एक करून नॉमिनेट व्हायला लागले आहेत. तर जान्हवी म्हणते, जर चुका सांगायला गेल्या तर खूप चुका निघतील बिग बॉस. असं म्हणल्यानंतर निक्की आणि अभिजित शांत झालेले आहेत. तर अभिजित बिग बॉसला सांगत असतो, माझे टार्गेट पुढचे काय आहे. अंकिता आणि जान्हवी ह्या दोघींना त्याने टार्गेट केलेलं आहे. तर धनंजय मात्र खूप रागारागाने तिथून बोलत चाललेला आहे आणि धनंजय म्हणतो, प्रेक्षकांना जे दाखवायचं आहे ते मी दाखवून दिलेलं आहे, कोणाला काही सांगायची मला गरज नाही आहे, अशा भाषेमध्ये तो बोलत आहे. बिग बॉस पुढचा प्रश्न अंकिताला विचारतात आणि अंकिताला म्हणतात, अंकिता तुमचा टार्गेट काय आहे? त्यानंतर अंकिता म्हणते, बिग बॉस माझं दुसरा टार्गेट सूरज आहे. तर तिने सूरजला टार्गेट केलेलं आहे आणि ती सूरजला नॉमिनेट करणार आहे. तर ह्यावरती निक्की सूरजला म्हणते, बघ भाऊ भाऊ म्हणते आणि पुन्हा दूर ढकलून देते, ह्याला काय अर्थ आहे, साथ द्यायला पाहिजे, अशा प्रकारे निक्की सूरजला म्हणत असते. तर अंकिताने चांगलाच गेम सूरजबरोबर खेळलेला आहे, तिने त्याला टार्गेट करून नॉमिनेट केलेलं आहे. तर सूरजला कितीही घरातल्या सदस्यांनी नॉमिनेट केले तरीही तो सेफच राहणार आहे, कारण त्याला महाराष्ट्राचा पूर्ण प्रेक्षकांचा खूप पाठिंबा आहे. असाच पाठिंबा सूरजला देत राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.